शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी akshaykale स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल आमची माती आमची माणसंमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, लवकरच काही दिवसामध्ये खरीप हंगामाला त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे आणि महाराष्ट्रात, विदर्भात आणि मराठवाड्यात सर्वात जास्त घेतले जाणारे जर पीक कोणते असेल तर ते म्हणजे सोयाबीन. त्यामुळे मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये सोयाबीन पिकाचे कोणते बेस्ट वाण आहेत याबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत आणि आपण यंदा कोणते सोयाबीनचे वाण निवडले पाहिजे जेणेकरून आपल्याला चांगले उत्पन्न त्या ठिकाणी मिळेल. चला तर मित्र, व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्या अगोदर जे कोणी शेतकरी आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आले असतील किंवा नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा. पहिले वाण आपण बघणार आहोत ते आहे एम ए यू एस सहाशे बारा हे वाण. हे वाण वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाने प्रसारित केलेले वाण आहे. प्रामुख्याने हा वाण विदर्भ आणि मराठवाड्यात घेतला जाणारा वाण आहे. या वाणाचे वैशिष्ट्ये जर आपण पाहिली तर या वाणाला काढणीला उशीर जरी झाला तर या वाणाच्या झाडांची शेंगळ होत नाही, तसेच शेंगा फुटत नाहीत आणि तुम्ही या वाणाला मशीनद्वारे सुद्धा काढू शकता. हा वाण साधारणपणे पंच्याण्णव ते शंभर दिवसांमध्ये त्या ठिकाणी परिपक्व होतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही या वाणाची निवड या खरीप हंगामामध्ये करू शकता. त्यानंतर मित्रांनो, जो वाण आपण बघणार आहोत तो म्हणजे जे एस त्र्याण्णव झिरो पाच हा वाण. मागच्या वर्षी भरघोस उत्पन्न देणारा हा वाण आहे. हा वाण अधिक उत्पन्न तर देतो पण रोगास प्रतिकार असा हा वाण आहे आणि हा वाण कमी कालावधीत येणारा वाण आहे. हा वाण साधारणपणे नव्वद ते पंच्याण्णव दिवसांमध्ये पक्व होतो. हा वाण किडीस प्रतिकार प्रतिकार क्षमता असलेला वाण आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, दोन हजार चोवीसमध्ये तुम्ही या वाणाची निवड करू शकता. त्यानंतर मित्रांनो, जो पुढचा वाण आपण बघणार आहोत तो म्हणजे ग्रीन गोल्ड सात तेहतीस चौवेचाळीस हा वाण. हा वाण एकशे पाच ते एकशे सात दिवसामध्ये परिपक्व होतो. या वाणाचे वैशिष्ट्ये जर आपण पाहिली तर वाणाच्या झाडाला शे बुडापासून ते शेंड्यापर्यंत त्या ठिकाणी शेंगा लागतात. जबरदस्त उत्पन्न देणारा हा वाण आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढचा जो वाण आहे तो म्हणजे के डी एस नऊशे ब्याण्णव हा वाण. या वाणाची वैशिष्ट्ये जर आपण पाहिली तर हा वाण सर्वात जास्त उत्पन्न देणारा वाण म्हणून हा वाण प्रचलित आहे. हा वाण तांबेरा आणि पाणी खाणारी अळी या दोन्हीसाठी सहनशील असा वाण आहे. हा वाण शंभर ते एकशे पाच दिवसांमध्ये काढणीस येतो. या वाणाची दाणे ही मोठे व जाड असतात. या वाणाची शिफारस पश्चिम व उत्तर महाराष्ट्रासाठी करण्यात आलेली आहे. मागील वर्षी मराठवाडा व विदर्भ या भागात पाहिजे तसा रिझल्ट या वाणाने दिलेला नाही, कारण मागील वर्षी पाऊस कमी असल्यामुळे हा वाण पाहिजे तसा जमला नाही. यावर्षीसुद्धा माझे एक मत आहे, ज्या शेतकऱ्यांकडे पाण्याची चांगली सुविधा आहे अशा शेतकऱ्यांनी हा वाण निवडावा.
त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचा जो वाण आहे तो म्हणजे जे एचचा पंच्याण्णव साठ हा वाण. या वाणाची वैशिष्ट्ये जर आपण पाहिली तर या वाणाची फुले जांभळ्या रंगाचे असलेला हा वाण आहे आणि कमी कालावधीत प परिपक्व होणारा हा वाण आहे. साधारणपणे बत्तीस ते पस्तीस दिवसात या वाणाची फुले त्या ठिकाणी लागतात आणि ऐंशी ते पंच्याऐंशी दिवसात परिपक्व होणारा हा वाण आहे. आणि मित्रांनो, बावीस ते पंचवीस क्विंटल हेक्टरी उत्पन्न आपल्याला या वाणातून भेटत असते. तर मित्रांनो, तुम्ही यापैकी कोणताही एक वाण त्या ठिकाणी निवडू शकता. प्रामुख्याने मला चांगले वाटलेले आणि मागच्या वर्षीच्या तुलनेत हे पाच वाण आहेत. यापैकी तुम्ही कोणता वाण निवडला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अजून तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.